कल्याणमध्ये मराठी receptionist ला झालेल्या मारहाण प्रकरणात आता एक नवा आणि मोठा ट्विस्ट आल्याचं कळतंय. कल्याण पूर्वेतील मलंगगड रस्त्यावरील नांदिवली तर्फ गावात डॉक्टर अनिकेत पालांडे यांच्या श्री बालचिकित्सालय इथे ही मराठी तरुणी काम करत होती. सोमवारी एकवीस जुलैला संध्याकाळी या तरुणीवर गोकुळ झा नावाच्या एका तरुणानं लाथाबुक्क्यांनी मारहाण करत हल्ला केला. त्याने तिला केस पकडून फरफटत नेल्याचा एक सीसीटीव्ही व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होतोय. या तरुणीवर सध्या उपचार चालू असताना डॉक्टरांच्या सांगण्यानुसार तिची प्रकृती नाजूक असून तिला ह्या सगळ्या मारहाणीमुळे पॅरालिसिसचा धोका सुद्धा उद्भवू शकतो असं सध्या समोर येते. या प्रकरणावरती वेगवेगळ्या स्तरातून प्रतिक्रिया समोर येत आहेत. स्वतः अभिनेत्री जान्हवी कपूरनं सुद्धा या प्रकरणी आपल्या इंस्टाग्राम स्टोरीमधून भाष्य केलं होतं. दरम्यान हे संपूर्ण प्रकरण चर्चेत असतानाच आता गोकुळ झा याच्या आईने केलेल्या दाव्याला खोडून काढत मारहाण झालेल्या मराठी receptionist तरुणीनं संपूर्ण घटनेचा घटनाक्रम सांगितलेला आहे. खरं तर यापूर्वी जेव्हा मारहाण झाली आणि गोकुळ झाला त्याच्या मोठ्या भावासह अटक करण्यात आली, त्यानंतर गोकुळ व रणजित झा यांच्या आईने माध्यमांसमोर येत प्रतिक्रिया दिली होती. यावेळेस receptionist तरुणीने आधी आपल्या सुनेला म्हणजेच रणजित झा याच्या पत्नीला व गोकुळच्या वहिनीला मारहाण केली होती. तिने तिच्या कानाखाली मारत अपशब्द वापरले आणि या रागातून गोकुळने तिच्यावरती हल्ला केला, तिला मारहाण केली. मारहाण करणं हे चुकीचंच आहे, मात्र receptionist तरुणीने सुरुवातीला कानाखाली मारली होती अशी प्रतिक्रिया गोकुळच्या आईने दिली होती. दरम्यान ज्या घटनेचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला होता त्यामध्ये सुद्धा हे स्पष्टपणे दिसून येत होतं की सर्वात आधी गोकुळ यानेच या तरुणीवरती हल्ला केला होता, तिला लाथ मारली होती, शिव्या दिल्या होत्या आणि त्यानंतर या तरुणीने बाहेर येऊन सदर महिलेच्या कानाखाली लावली होती. दरम्यान याबद्दलच भाष्य करत मारहाण झालेल्या मराठी receptionist तरुणीने आपली बाजू सुद्धा मांडण्याचा प्रयत्न केलाय. तिने नेमकं काय म्हटलंय तेही आपण पाहूया. पीडितेने सांगितल्याप्रमाणे आरोपीने सर्वात आधी तिच्या मानेवर लाथ मारली होती आणि त्यानंतर आरोपीच्या नातेवाईकांनी त्याला रुग्णालयातून बाहेर नेलं होतं. यावेळी आरोपीने जे अपशब्द वापरले ते ऐकून पीडितेचा सुद्धा संताप झाला होता आणि त्याची प्रतिक्रिया म्हणून ती बाहेर आली आणि तिने आरोपीच्या वहिनीच्या कानशिलात लगावत हा माणूस कुणाबरोबर आलाय असा प्रश्न विचारला. पीडित तरुणीने असंही सांगितलंय की हे संपूर्ण प्रकरण सुरू होण्याच्या आधी डॉक्टरांनी दहा मिनिटं रुग्णांना आत पाठवू नको असं तिला सांगितलं होतं. काही एम आर म्हणजेच मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ह हे डॉक्टरांच्या भेटीसाठी त्यांच्या कक्षात गेले होते, मात्र आरोपी यावेळी सतत रिसेप्शन परिसरामध्ये येरझाऱ्या मारत होता. डॉक्टरांच्या कक्षात जाण्याचा तो जबरदस्ती प्रयत्न करत होता. त्यावेळी मी त्यांना असं म्हटलं की दादा, तुमचा नंबर आलेला नाही, काही वेळ थांबा.
त्यानंतर तो मला असं म्हणाला, तू इथे बसून काय करतेयस? तसंच तो डॉक्टरांशी सुद्धा उद्धटपणे बोलत होता. मी त्याला जेव्हा असं म्हटलं की तू असं कसं काय बोलू शकतोस, त्याचवेळी तो मला आई बहिणीवरून शिव्या देऊ लागला. त्याने मला शिव्या दिल्यावर मी त्याला असं म्हटलं की तुला शिस्त नाहीये का, तू काय बोलतोयस तुला कळतंय का? त्यानंतर त्याने माझ्या मानेवर लाथ मारली आणि मग त्याच्याबरोबर आलेल्या एका महिलेने त्याला बाहेर नेलं. लाथ मारल्यावर अर्थात मलाही राग आला आणि रागाच्या भरात मी त्याच्या वहिनीच्या कानशिलात लगावली. काही वेळाने तो परत आत रुग्णालयात घुसला आणि त्याने मला मारहाण केली. या मारहाणीचा व्हिडिओ आता सगळ्यांनीच पाहिलेला आहे. दरम्यान आरोपी गोकुळ झा आणि त्याचा भाऊ रणजित झा याला पोलिसांनी अटक केल्यानंतर जिल्हा व सत्र न्यायालयासमोर या दोघांना उपस्थित करण्यात आलं होतं, जिथे त्यांना दोन दिवसांची पोलीस कोठडी काल सुनावण्यात आली होती. या संपूर्ण प्रकरणात आता विविध स्तरातून संताप व्यक्त केला जातोय. मनसेसह मराठी एकीकरण समितीचे कार्यकर्ते सुद्धा या प्रकरणामध्ये लक्ष घालतायत. त्यांनी सुद्धा या प्रकरणातील पीडित तरुणीची भेट घेतलेली आहे. हे संपूर्ण प्रकरण चर्चेत असताना याचे पुढील अपडेट्स जाणून घेण्यासाठी loksatta डॉट कॉम या साईटला आणि लोकसत्ताच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पाहत रहा loksatta live.